कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझ्या गोंगडीची कोणा, माझ्या गोंगडीचा कोणा, गाई गेल्या गवर्धना, गाई गेल्या गवर्धना. माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? काय बी आता?
गोंगडीची दशी.
माझ्या गोंगडीची दशी, माझ्या गोंगडीची दशी, गाई गेल्या वरल्या येशी, गाई गेल्या वरल्या येशी. माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझ्या गोंगडीची घडी, माझ्या गोंगडीची घडी, गाई गेल्या वरल्या थडी, गाई गेल्या वरल्या थडी. माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? बाई, शेवट काय आता याचा? ही घडी इनली कोणा, ही गोंगडी इनली कोणा, तुकाराम धनगराना, तुकाराम धनगराना. ही गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? माझी गोंगडी कुठे ग? गोंगडी पशी काठी होती ती पण कुठे ग? गोपाल कृष्ण भगवान की जय.